आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपबरोबर युती करणार नाही असा निर्णय शरद पवारांच्या राष्ट्रवादीने घेतलेला आहे. स्थानिक परिस्थिती पाहून युती आघाडीबाबत निर्णय घेण्याच्या सूचना पदाधिकाऱ्यांना करण्यात आल्याची माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. तर आपण बघतोय स्थानिक पातळीवर भाजपबरोबर युती करणार नाही असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. भाजप सोडून इतर पक्षांशी युती करण्यासंदर्भात निर्णय होईल, परंतु भाजपसोबत युती नको अशी थेट भूमिका सुप्रिया सुळे यांनी घेतलेली आहे. स्थानिक स्थिती पाहू आणि मगच युती आघाडीबाबत निर्णय घेऊ असं देखील त्यांनी म्हटलंय. रुपाली बडवे आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. रुपाली, आपण बघतोय की सुप्रिया सुळे यांनी हा एक मोठा निर्णय जाहीर केला असं म्हणावं लागेल.
नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने खरं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सलग दोन दिवस वायबी सेंटर येथे पक्षाच्या बैठका सुरू होत्या आणि याच बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे की आगामी काळातल्या ज्या बैठका आहेत त्या बैठकांमध्ये भाजपासोबत कोणत्याही पद्धतीची युती करू नये अशा पद्धतीचा एक मोठा निर्णय झालेला आहे. आपण बघतो की स्थानिक पातळी पाहून युती आघाडी करण्याचा निर्णय जो आहे तो पदाधिकाऱ्यांना घेण्याचा खरं तर अधिकार जो आहे तो देण्यात आलेला आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपासोबत स्थानिक पातळीवरती युती होणार नाही आणि अशाच पद्धतीचा जो निर्णय आहे तो खासदार सुप्रिया सुळे यांनी पक्षाच्या बैठकीमध्ये सगळ्यांच्या समोर खरं तर बोलून दाखवल्याचं पाहायला मिळतं. एकूण बघितलं आपण जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणूक आहेत त्या ग्रा-, ग्रामीण पातळीवरती आणि खालच्या पातळीवरती अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमधली जी ऊर्जा आहे ती त्याचा खरं तर खास करून अंदाज घेतला जातो. मात्र भाजपासोबत युती करत असताना असा कोणताही युतीचा निर्णय किंवा विचार करायचा नाहीये अशा पद्धतीचे स्पष्ट जे आदेश आहेत ते पक्षाच्या वरिष्ठांनी आता दिल्याचं कळतं आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट क्लिअर आहे की येत्या आगामी काळामध्ये आपण पाहतो की शिंदेची शिवसेना असेल किंवा मग अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष असेल यांच्यासोबतचा युतीचा विचार जो आहे तो केला जाऊ शकतो. मात्र भाजपासोबत कोणत्याही पद्धतीची युती होणार नाही याची दक्षता आता कुठेतरी शरद पवारांचा पक्ष घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी रुपाली, अत्यंत महत्त्वाची खरं तर महत्त्वाचं हे वक्तव्य आहे. जसं तुम्ही म्हणालात की भाजपबरोबर युती नाही, परंतु भाजपचे जे मित्रपक्ष आहेत अर्थातच अजितदादा आणि शिंदे यांच्या गटासोबत देखील युती करण्यासंदर्भात निर्णय स्थानिक स्थिती पाहून होऊ शकतो. म्हणजे शरद पवार हे या दोन्ही पक्षांबरोबर स्थानिक पातळीवर निर्णय घेऊ शकतात.
आपण जर पाहिलं तर अनेक ठिकाणी म्हणजे याच्यापूर्वी जेव्हा राष्ट्रवादी एकसंघ हा पक्ष होता तेव्हा त्यांचा परंपरागत जो विरोधक राहिलेला आहे तो भाजपा राहिलेला आहे आणि त्याच्याचमुळे अनेक ठिकाणी जर दोन राष्ट्रवादी एकत्र येऊन निवडणूक लढत असेल तर मात्र राष्ट्रवादीच्या नेत्यांसाठी किंवा पक्षासाठी ती गोष्ट फायद्याची ठरणार आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी अजित पवारांचा पक्ष असेल असेल किंवा मग शिंदेची शिवसेना असेल यांच्यासोबत जाणं राष्ट्रवादी शरद पवार पक्ष.
अगदी अगदी नेमका आणि काय निर्णय होतो हे पाहणं देखील महत्त्वाचं राहील. धन्यवाद रुपाली आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.